हात जोडून उद्धव ठाकरे असं का म्हणाले? एक, दोन, तीन, आता तुम्ही चौथे. सुप्रीम कोर्टाच्या दरवाज्यात लोकशाही तडफडते. न्यायाचे पाणी पाजा, नाहीतर लोकशाही मरून जाईल. एकंदरीत आपल्या देशाचे कलेवर अनेक आघातांनी घायाळ झाले आहे. महागाई, बेकारी, बेरोजगारी भरमसाठ वाढली आहे. महिलांवर अत्याचार, खून, दरोडे राजरोस चालू आहेत. सर्व कोर्टातील खटल्यांच्या फाईल्सचा ढीग लावला तर त्यासमोर एव्हरेस्ट खुजावट ठरेल, मान तुकवेल. तरीही तारीख पे तारीखचा खेळ चालू असतो. आरोपींना वाव मिळावा म्हणून असले प्रकार रंगवले जातात हे सुप्रीम कोर्टानेच मान्य केले आहे. ठाकरेंबरोबर सुद्धा हा तारीख पे तारीखचाच खेळ चालू आहे. आपल्या देशात जेवढी लोकसंख्या तेवढेच कोर्ट कचेरीत प्रकरणे चालू असावेत असा ढोबळ अंदाज बांधला तर हे प्रकरण शहाणपणाचे लक्षण नाही. जिवंत माणसांना मृत समजून मतदार यादीतून नावे वगळली, मृत लोक मात्र मतदान करून गेले. हा प्रकार कोणत्या घटनेला मान्य होईल? चोर लफंग्यांपेक्षा आमदार, खासदार, मंत्री भयंकर आहेत. कारण लोकशाही धापा टाकत आहे. राज्यघटना, संविधान पंगू झाले आहे. सार्वभौमत्व तिरडीवर अंतिम संस्काराची वाट पाहत आहे. हिंदुस्थानात फक्त ठाकरेच रोखठोक बोलू शकतात, कारण भित्रटपणामुळेच लोकशाहीच्या गळ्यात फास अडकला आहे. शिवसेनेबाबत पोरखेळ चालू आहे हे शेंबड्या पोरांबरोबरच सुप्रीम कोर्टानेही मान्य केले आहे. जगासमोर हा सगळा खेळ चालू आहे. या तारीख पे तारीखच्या खेळाला वैतागूनच ठाकरेंनी शेवटी हात जोड्या जोडले आणि सरन्यायाधीश न्यायाधीशांसमोर याचना केली की आता तरी लोकशाही वाचवा, नाहीतर ती मरून जाईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.